नमस्कार, Shruti's Food-Homeमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. मंडळी, आजची आपली रेसिपी आहे प्रसादासाठी केला जाणारा केळ्याचा शिरा. शिऱ्यासाठी लागणारे साहित्य बघूयात. इथे रवा घेतला आहे, एक वाटी रवा, मध्यम रवा घेतलेला आहे, जास्त जाड नाही जास्त बारीक नाही. साजूक तूप एक वाटी घेतलेलं आहे, साखर एक वाटी, एक मोठं पिकलेलं केळं, त्यानंतर दूध घेतलेलं आहे चार वाटी. आपण जेवढा रवा घेऊ त्याच्या चारपट दूध घ्यायचं. थोडे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, वेलची पावडर घेतलेली आहे पाव चमचा. कढई तापत ठेवायची आहे, त्याचबरोबर दूधही तापत ठेवायचे आहे. आपण घेतलेल्या तुपापैकी अर्धे तूप इथे मी घेतलेले आहे. त्यात रवा घालायचा आणि छान भाजून घ्यायचे आहे. रवा आपल्या आवडीनुसार म्हणजेच जाड किंवा बारीक घ्यावा. शक्यतो थोडा जाड रवा म्हणजेच उपम्यासाठी जो बाजारात मिळतो तो घ्यावा. दोन तीन मिनटं रवा भाजल्यावर गॅस मंद करावा आणि आपण जे एक केळं घेतलेलं आहे त्याचे अशा पद्धतीने काप करून घ्यायचे. रवा ज्यावेळेस मध्यम भाजला गेलेला आहे त्यावेळेसच हे काप करायचे. आधी काप करून ठेवले तर केळं लगेच काळं पडतं, त्याचा परिणाम आपल्या शिऱ्याच्या रंगावरही होऊ शकतो. आता रवा मध्यम भाजला गेलेला आहे, थोडा खरपूस झालेला आहे. या स्टेजला कढईत एका बाजूला केळ घ्यायचं, कुस्करलेलं केळ, थोडंसं तूप टाकायचं, एक दोन चमचे तूप घातलेलं आहे आणि साधारण अर्धा मिनिटं हे केळ व्यवस्थित परतवून घ्यायचं. यावेळेस गॅस मंदच ठेवायचा, नाहीतर रवा करपण्याची शक्यता आहे. अशा पद्धतीने छान केळाच्या गुठळ्या शक्य तितक्या मोडून रव्यात मिक्स करायच्या आहेत. आपण केळं या स्टेजला घालतो त्यामुळे काय होतं, रव्याला केळ्याच्या अंगचं पाणी मिळून रवा थोडा फुलला जातो आणि रवा आणि केळी खूप छान प्रकारे एकजीव होतात. केळी आणि रव्याचा अतिशय सुंदर असा एकत्रित वास या स्टेजला येत आहे.
साधारण सात मिनिटे झालेली आहेत. रवाही छान खरपूस भाजला गेलेला आहे. आता आपण घेतलेल्या दुधापैकी निम्मे दूध या मिश्रणात घालायचे आहे आणि गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. पुन्हा थोडेसे दूध घालून मिश्रण व्यवस्थित एकजीव करायचे आहे. शक्य तेवढ्या गुठळ्या मोडायच्या. त्यानंतर उरलेले सर्व दूध घालायचे आहे आणि मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. दूध हे व्यवस्थित गरम असावे. उकळते दूध घालू नये, कारण मिश्रण अंगावर यायची शक्यता आहे. आणि दूध अतिशय कोमटही नसावे. दूध कोमट असेल तर रवा व्यवस्थित फुलणार नाही. सर्व गुठळ्या मोडल्यावर मिश्रण एकजीव झाल्यावर झाकण ठेवायचं आहे आणि छान वाफ काढायची आहे. तीन मिनिटे झालेली आहेत आणि वाफ छान आलेली आहे शिऱ्याला. आपलं मिश्रण बऱ्यापैकी घट्टही झालेलं आहे. आता या स्टेजला या मिश्रणात साखर घालायची आहे आणि पुन्हा एकदा मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. परत एकदा झाकण ठेवून वाफ काढायची आहे. जशी जशी आपली साखर विरघळते तसा तसा शिरा परत सैल व्हायला लागतो. आपण सुरुवातीला दूध घालायच्या आधी रवा बऱ्यापैकी ब्राउनिश भाजला होता, तरीही पूर्णपणे दूध वापरल्यामुळे तो पांढरट दिसतो, म्हणजेच शिरा पांढरट दिसतो. यासाठी साखर घालून एकदा वाफ काढायची. वाफ काढल्यावरही परत थोडा वेळ शिरा परतायचा. तसे करताना शिरा सैल आहे असे वाटत असले तरीही काळजी करू नका, कारण थंड झाल्यावर आणि शिरा मुरल्यावर कन्सिस्टन्सी व्यवस्थित राहते. आणि प्रसादाचा शिरा हा आपण केल्या केल्या लगेचच खाल्ला जात नाही, त्यामुळे खायच्या वेळेपर्यंत तो एक संदच राहायला पाहिजे, मोकळा किंवा फडफडीत झालेला नको. आता आपला शिरा होत आलेला आहे. यावेळी आपले साधारण पाव वाटी तूप शिल्लक आहे, ते आता पूर्ण घालून द्यायचे. या स्टेजला तूप घातल्यावर शिऱ्यास खूप छान चकाकी येते. ही एक विशेष टीप जरूर लक्षात ठेवा. त्यानंतर वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट घालायचे.
मी ड्रायफ्रूटचे इथे पातळ काप घेतलेले आहेत. तुम्ही जर तुकडे वापरणार असाल तर थोडे तुपात शॅलो फ्राय करून वापरा, चव छान येते. आज या रेसिपीसाठी मी इथे एक केळं वापरलेलं आहे. एक केळ्यामुळे शिरा अति जास्त गोड होत नाही आणि आपल्याला हवा तितका केळ्याचा फ्लेवर शिऱ्यात उतरतो. त्यामुळे एक वाटी शिऱ्यास एक केळं हे प्रमाण पुरेसं आहे. वेलची केळं असेल तर दोन वापरली तरीही चालेल. रव्याच्या प्रमाणानुसार केळाचे प्रमाण कमी जास्त करावे. मूठ पाडायची असल्यास ज्या भांड्याने मूठ पाडायची आहे त्याला प्रथम थोडा तुपाचा हात लावून घ्यावा आणि शिराही गरमच असायला हवा. चला तर असा हा छान सुगंधी शिरा नक्कीच ट्राय करा. रेसिपी आवडल्यास कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि Shruti's Food-Homeला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.